विकत नवरी आणून मुलासोबत लग्न लावून दिलेली सगळी लग्न प्रकरण फसवी निघत असल्याचं समोर येतंय. पैसे हातात पडले की नवरीकडचे यांना त्या कारणाने आपल्या मुलीला घेऊन जात आहेत. कधी कधी नवरी लग्नाच्या रात्रीतूनच फरार होते, तर कधी लग्नाच्या 2-3 महिन्यानंतर. असे एक ना अनेक किस्से गेल्या महिन्याभरात पेपरमधून वाचण्यात आलेत. आता बीडच्या आष्टी तालुक्यातील हिंगणी येथे देखील असाच एक प्रकार घडला. छत्रपती संभाजीनगरमधील ओळखीच्या मनीषा नेमीचंद अग्रवाल या महिलेने एक मुलगी दाखवली. बदल्यात 2,30,000 ऑनलाईन तर 10,000 रुपये रोख मुलीसाठी हुंडा घेतला. लग्नानंतर नवरा नवरीमध्ये वाद वाढले म्हणून मुलीच्या बनावट मामाने तिला आपल्या घरी नेले. मात्र 3 महिने झाले तरी ती परत आलीच नाही. मुलाला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याने त्याने आष्टी ठाणे गाठून गौतम रामभाऊ खिल्लारे, छाया बाजीराव वंजारे, नवरी विमल श्रीकृष्ण आंबेकर, सर्वजण राहणार पुसद आणि मनीषा नेमीचंद अग्रवाल यांच्या विरोधात गुन्हा नोंद केलाय. 2 दिवसापूर्वी पालम शहरात तर यापूर्वी वडवणी, अंबाजोगाई, पैठण येथेही असे प्रकार घडले आहेत. त्यामुळे लग्नाळू मुलांनी दूरच्या मुली न पाहता आपल्या नातेवाईकांमधील स्थळ आजमावून पाहायला हवीत. विकत नवरीच्या तर अजिबात फंदातच पडू नये.